राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचं चरित्र. यांचा जन्म माघ शुद्ध दशमी शके 1780 म्हणजेच 27 फेब्रुवारी 1859 आणि निर्याण तिथी भाद्रपद अमावस्या शके 1840 म्हणजेच सर्वपित्री अमावस्या इसवी सन 1918. कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यात जालिहाळ नावाचं गाव आहे. या गावात श्री रामभट्ट गाडगोळी या नावाचे ऋग्वेदी विद्वान ब्राह्मण राहत होते. या श्री रामभट्टांच्या पोटी 3 पुत्र जन्मले. थोरले श्री लक्ष्मण भट्ट, मधले श्री बाळंभट्ट आणि धाकटे श्री शिवमभट्ट. श्री ब्रह्मानंद महाराजांचे आजोबा श्रीराम भट्ट हे निष्णात ज्योतिषी होते. त्यांनी शास्त्राधारे बाळंभटाच्या म्हणजे ब्रह्मानंदांचे वडील बाळंभटाच्या पोटी महान भगवत भक्त जन्माला येईल आणि आपल्या कुळाचा उद्धार करील असं भविष्य वर्तवलं होतं. श्री ब्रह्मानंद महाराजांचे वडील श्री बाळंभट्ट हे नदीवर स्नानास गेले असता त्यांच्यापुढे एक भोपळा वाहत आला. त्यांनी तो उचलला. त्या भोपळ्याबरोबर रेशमी वस्त्रात गुंडाळलेलं गाठोडं त्यांना मिळालं. ते उघडून पाहता त्यांना त्यात श्री अनंताचा पवित्र आणि मंगलप्रद लाल दोरक मिळाला. या दोरकाची त्यांनी अनंत चतुर्दशीला पूजा केली आणि पुढे ते दर साल पूजा करू लागले. श्री अनंताच्या कृपेनंच श्री बाळंभट्ट आणि जीऊबाई यांच्या पोटी माघ शुद्ध दशमी शके 1780 म्हणजेच 27 फेब्रुवारी 1859 या दिवशी पुत्र जन्माला आला, म्हणून त्याचं नाव अनंत असं ठेवण्यात आलं. हे अनंत बाळंभट्ट गाडगोळी म्हणजेच श्री ब्रह्मानंद महाराज होत. अनंताचं शालेय शिक्षणात लक्ष नव्हतं, त्यामुळं श्री बाळंभट्टांनी आपला मुलगा अभ्यास करणार नाही हे जाणून परंपरागत आलेल्या वैदिक विद्येचाच अभ्यास त्याच्याकडून करून घेण्यास सुरुवात केली. अनंताची कुशाग्र बुद्धी आणि स्पष्टोच्चार पाहून श्री बाळंभट्टांनी स्वतः रोज त्याला वेदमंत्राचे पाठ देण्यास सुरुवात केली.
घरात काही कुरबुर झाल्यानं देहत्याग करावा म्हणून वयाच्या 14व्या वर्षी अनंत हा घरातून बाहेर पडला आणि तो बदामी इथल्या बनशंकरीच्या देवळात पोहोचला. तिथं तो देवीच्या महाद्वाराजवळ झोपला असता त्याला एक स्वप्न पडलं. स्वप्नात श्री बनशंकरी म्हणजे शाकंभरी देवी आली आणि तिनं तुझ्या हातून अनेक सत्कार्य घडायची आहेत, म्हणून मीच तुला तुझ्या या अघोरी कृत्यापासून निवृत्त केलंय. प्रातःकाल होताच तू इथून निघून कुठंतरी जा आणि विद्या संपादन कर, तुझं कल्याण होईल, तुला माझा पूर्ण आशीर्वाद आहे, असं सांगितलं. याप्रमाणे अनंत विद्याभ्यासासाठी मुळगुंद या गावी आला. तिथं वेदांतादी शास्त्रातील जाडे विद्वान जंतली श्री गुरुनाथ शास्त्री यांच्याकडे आला आणि तिथं त्यानं विद्याभ्यासास सुरुवात केली. वेदातील सर्व अभ्यास पूर्ण झाल्यावर तो अनंतशास्त्री या नावानं संबोधिला जाऊ लागला. श्री गुरुनाथ शास्त्रींनी या अनंतशास्त्रींना यांचा आचार बघून पुराण सांगण्याची आज्ञा केली. श्रीमद भागवत हा त्यांचा आवडता ग्रंथ असल्यानं ते बहुतांशी भागवत सांगत. श्री अनंतशास्त्री यांच्या लग्नाचं वय झालं म्हटल्यावर त्यांना स्थळं येऊ लागली, परंतु यांच्याकडे कडकडीत वैराग्य होतं. यांच्या अंगावर कोड होता. त्यामुळं मला तुम्ही मुलगी देऊ नका, लग्न न करण्याचा माझा संकल्प आहे, असं ते वधूपित्यांना सांगू लागले. इंद्रिय सुख हे मृगजळाप्रमाणे विनाशी आहे आणि आत्मसुख हे अविनाशी आहे, मग त्याला आपण बळी पडणं म्हणजे आत्मघात नव्हे का, असं त्यांचं मत होतं. विषय मोहाला बळी पडल्यास अनिती वाढते आणि कर्तव्यच्युती पदरी येते. एकदा का या संसारचक्रात सापडलो तर परमात्म्याकडे आणि पर्यायानं परमार्थाकडे लक्ष देण्यास बिलकुल वेळ मिळणार नाही, अशी त्यांच्या मनाची धारणा होती. त्यामुळं त्यांनी शेवटपर्यंत ब्रह्मचर्य व्रत सांभाळलं. यथावकाश ते श्री व्यंकटपूरला श्री व्यंकटेशाच्या मंदिरात सेवेसाठी राहिले. अनन्य निष्ठा निर्माण झाली. श्री व्यंकटेशानं त्यांना तू गुरुला अनन्य भावानं शरण जा, तोच मार्ग दाखवणारा असतो, त्याची तू भक्तिभावानं सेवा कर, असा आदेश दिला.
या आदेशाप्रमाणे श्री अनंतशास्त्री हे सद्गुरू शोधार्थ बाहेर पडले. प्रथम ते बेटगिरीला गगनाचार्य या सत्पुरुषांकडे आले. सेवा केली, पण मनाचं समाधान होईना. तिथून ते हुबळीला कृष्णानंद या नावाच्या यतिपुरुषाकडे आले. तिथंही समाधान होईना. शेवटी ते इंदूरला गेले असता तिथं त्यांची श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर यांची गाठ पडली. श्री महाराजांनी श्री अनंतशास्त्रींना अनुग्रह दिला. अनुग्रह झाल्या झाल्या श्री अनंतशास्त्रींना अहंकाराचा वारा लागू नये म्हणून त्यांच्याकडून त्यांनी मिळवलेली शाल वगैरे मानाच्या वस्तू दान करण्यास सांगितल्या. श्री महाराजांनी या श्री अनंतशास्त्रींची अनेक प्रकारे परीक्षा बघितली, पण सर्व परीक्षेत श्री अनंतशास्त्री हे उत्तीर्ण झाले. महाराजांनी सांगितलेलं साधन त्यांनी निष्ठेनं केलं. यानंतर श्री अनंतशास्त्री हे श्री ओंकारेश्वरला आले. तिथं ते दररोज नमन, पूजा अर्चा करायचे. असंच एकदा पूजा करत असताना या ओंकारेश्वराच्या देवालयातील महेश्वराच्या लिंगातून श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रकट झाले आणि मुखानं रामनामाचा उच्चार करत श्री अनंतशास्त्रींच्या मस्तकावर त्यांनी वरद हस्त ठेवला आणि महाराजांनी या श्री अनंतशास्त्रींना ब्रह्मानंद म्हणून हाक मारली. डोळे उघडून पाहतात तो महेश्वराच्या लिंगात प्रत्यक्ष महाराज प्रकट झालेले होते. यानंतर काही वेळानं श्री महाराजांनी श्री अनंतशास्त्रींना हृदयाशी घट्ट धरून दृढ आलिंगन दिलं. महाराज म्हणाले, तुझा दृढ निश्चय आणि तुझं कठोर तप पाहून मी परमसंतुष्ट झालो आहे. तुझ्यावर मी पूर्णानुग्रह केला आहे. आता तू कृतार्थ झाला आहेस. तू ज्या ब्रह्मानंद सुखाचा अनुभव घेतलास त्याच सुखाचं चिरंतन सेवन करून जगदोद्धाराचं कार्य कर. आजपासून ब्रह्मानंद या नावानं तू प्रसिद्धी पावशील, असा आशीर्वाद महाराजांनी दिला. यानंतर श्री ब्रह्मानंदांनी बरेच ठिकाणी जपजाप्य अनुष्ठान केलं, तीर्थयात्रा केल्या, विविध ठिकाणी मंदिर उभारणी केली आणि उपासना सुरू केली. अशा या श्री ब्रह्मानंद महाराजांना वयाचं 60वं वर्ष लागलं होतं. अशक्तपणा भरपूर आला होता. वैद्यांना बोलवण्यात आलं. त्यांनी तपासलं असता सर्व नाड्या बंद झाल्यात आणि त्यांचा निर्याणकाल जवळ आलाय असं सांगितलं.
श्री ब्रह्मानंद महाराजांच्या मुखात श्री रामरायाचं चरणतीर्थ घातलं आणि कानात तुळशीपत्र ठेवलं. उशाजवळ भगवद्गीता ठेवली. श्री ब्रह्मानंदांना खाली निजवण्यासाठी जमीन शेणानं सारवून घेतली आणि त्यावर रांगोळी घालून कांबळं अंथरण्यात आलं. त्यावर श्री ब्रह्मानंदांना निजवण्यात आलं. यावेळी सकाळचे 10 वाजले होते. 10:30 वाजता श्री ब्रह्मानंदांनी छातीवर ठेवलेले हात काढून खाली ठेवले. पुढे काही सेकंदातच झोपेतून जागं व्हावं त्याप्रमाणे डोळे उघडून आपल्या भक्तांकडे प्रेमदृष्टीनं पाहिलं आणि मुखानं श्रीराम असा उच्चार करून श्री ब्रह्मानंदांनी भाद्रपद वद्य अमावस्या म्हणजे सर्वपित्री अमावस्या या दिवशी वयाच्या 60व्या वर्षी सकाळी 10:40 देह ठेवला आणि ते ब्रह्मचैतन्य स्वरूप झाले. श्री ब्रह्मानंद महाराजांनी देह ठेवण्याच्या आधी सांगितल्याप्रमाणे जलसमाधीची तयारी सुरू झाली. भक्तमंडळी तोंडानं रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम हे भजन म्हणत होती. सामानाची सर्व तयारी होताच श्री ब्रह्मानंदांना त्याच मंचावर बसवून स्नान घालण्यात आलं. कोरड्या धूत वस्त्रानं त्यांचा देह पुसण्यात आला. कपाळाला गंध आणि कुंकू लावण्यात आलं. नवीन कफनी, टोपी आणि गळ्यात हार घालण्यात आला. आरती करण्यात आली. मंचाच्या चारी कोपऱ्यास प्रत्येकी एक अशी 4 मातीची मडकी बांधण्यात आली आणि अंत्ययात्रा श्रीकृष्णा नदीकडे निघाली. कृष्णाकाठी वाळेश्वराच्या देवळासमोर येताच श्री ब्रह्मानंदांना खाली उतरवून पूर्वाभिमुख बसवण्यात आलं आणि त्यांची पूजा केली. नामघोष करीत त्यांना पात्रातील भोवऱ्यापर्यंत नेण्यात आलं. तिथं मंच खाली दाबताच मडक्यात पाणी शिरू लागलं. मडकी पाण्यानं भरताच श्री ब्रह्मानंदांचा देह भोवऱ्याच्या तळाशी जाऊन पोहोचला आणि पाण्याचे बुडबुडे वर आले आणि पुन्हा एकदा सर्व भक्तांनी श्री ब्रह्मानंदांचा जयघोष केला. हे होतं श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.